खमंग असा घरभर सुगंध दरवळायला लागलेला आहे. परफेक्ट असा रंग आलेला आहे आणि भरपूर साऱ्या खारीप्रमाणे लेयर्स सुद्धा तयार झालेली आहे. तर आज आपण दिवाळी फराळ रेसिपीमध्ये बनवतोय मस्त अशी खमंग खुसखुशीत एक किलोच्या प्रमाणामध्ये शंकरपाळीची रेसिपी. तर ही शंकरपाळी पहा, जरा सुद्धा कुठे तुम्हाला तेलकट झालेली दिसणार नाहीये. आणि आज आपण शंकरपाळीचं जे पीठ मळणार आहोत ना, यामध्ये तुपाचं मोहन अजिबात आपल्याला गरम करून न वापरता पीठ मळण्याची अतिशय सोपी पद्धत आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि ही जी शंकरपाळी आहे ना, ही आपल्याला परफेक्ट अशी टम्म फुगवायची आहे आणि लेअर सुद्धा छान पाडायची आहे ना, त्यासाठी आपण यामध्ये खास जिन्नस वापरणार आहोत. त्यामुळे आपली शंकरपाळीला मस्त अशा लेयर्स पडणार आहे आणि त्यासाठी आपल्याला यामध्ये जास्त तुपाचा सुद्धा वापर करावा लागणार नाही. फक्त एक चमचा जो पदार्थ आहे ना तो वापरला की आपली शंकरपाळी अशी बिस्किटांप्रमाणे खुसखुशीतही होते, तेलही ओढत नाही आणि मस्त अशी टम्म देखील फुगते. पीठ मळायला सुद्धा जास्त झंझट नाही, मेहनत नाही. अतिशय साधी सिंपल सोपी रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर शंकरपाळीची रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, कारण आता हे जे दिवाळीचे पदार्थ आहे ना ते बनवायला थोडासा जास्त वेळ लागतो आणि प्रमाणसुद्धा जास्त असल्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होत असतो. तर बरेच जण कमेंट करतात की अगदी शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवा, परंतु हे जे व्हिडिओ आहे ना शॉर्ट बनवणे शक्य नाही, कारण आपण डिटेलमध्ये रेसिपी सांगतोय. त्यामुळे बरेच जण ही रेसिपी फॉलोसुद्धा करतात. चुकू नये याकरता मी तुम्हाला अगदी बारीक सारीक गोष्टी समजावून सांगत असते, ज्यामुळे तुमचा सुद्धा पदार्थ माझ्यासारखाच बनावा. तर एक किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण ही शंकरपाळी तयार करणार आहोत. तर घरातली जी मध्यम साईजची जी वाटी आहे ना त्याने मोजून किती आहे ते मी आता तुम्हाला हा जो मैदा आहे ना ते सांगणार आहे, कारण वाटीचा सुद्धा अगदी परफेक्ट तुम्हाला मेजरमेंट देणार आहे. तुम्ही वजनाने किंवा वाटीने घेतलं ना तरीही तुमचा पदार्थ बिघडणार नाही. ही शंकरपाळी तुम्ही पहिल्यांदाच जरी बनवली ना, फक्त मी जे जे मेजरमेंट तुम्हाला सांगते ना तेच तुम्हाला घ्यायचं आहे, त्यापेक्षा कमी किंवा जास्त घेऊ नका. अशी मध्यम साईजची वाटी आहे माझ्याकडे, त्यात बरोबर माझं पावणे सहा वाटी एवढं हा मैदा एक किलोच्या प्रमाणामध्ये बसलेला आहे. तुमची वाटी जर छोटी मोठी असेल तर थोडंफार कमी किंवा जास्त होऊ शकतो, परंतु अशी ही मध्यम साईजची जी वाटी असते ना ही प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असते. तर बरोबर पावणे सहा वाट्या एवढा मैदा एक किलोच्या प्रमाणामध्ये माझा इथे बसलेला आहे. आता सेम त्याच वाटीने इथे मी बरोबर किती वाट्या साखर घेतलेली आहे ते सांगते. वजनाने म्हणाल तर ही बरोबर साडेतीनशे ग्रॅम एवढी साखर आहे आणि हे अगदी परफेक्ट आणि अचूक आहे. या प्रमाणात परफेक्ट गोडीच्या आपल्या ज्या शंकरपाळ्या आहे ना त्या तयार होणार आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर थोड्याफार प्रमाणात म्हणजे चारशे ग्रॅम एवढी साखर घेऊ शकता, त्यापेक्षा जास्त घ्यायची नाही. परंतु ही साडेतीनशे ग्रॅम जी साखर आहे ना ही अगदी परफेक्ट आहे.
आणि वाटीने म्हणाल तर बरोबर दोन वाट्या एवढी आपली इथे साखर घेतलेली आहे. तर साखर छान अशी ह्या पिठामध्येच मिक्स करायची आहे. आपल्याला वेगळं काही मोहन किंवा पाण्यामध्ये भिजवण्याची गरज नाही. ही शंकरपाळ्यांचं पीठ मळण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. सुरुवातीला मी सांगितलं ना, यामध्ये जो सिक्रेट पदार्थ आपल्याला वापरायचा आहे त्यामुळे आपली जी शंकरपाळी आहे ना अगदी दुप्पट तिप्पट चौपट फुलणार आहे. तो म्हणजे यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर जी असते ना ती वापरलेली आहे. कारण बेकिंग पावडरमुळे ना आपला शंकरपाळ्या मस्त अशा दुप्पट फुलतात आणि लेयरसुद्धा छान पडतात आणि आपल्याला तुपाचं मोहनसुद्धा कमी वापरावं लागतं. आता इथे तुपाचं मोहन घातलेलं आहे, त्यापूर्वी मी थोडंसं चिमूटभर मीठसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. तर आता तूप किती घ्यायचं आहे तर साधारणतः इथे मी अडीचशे ग्रॅम एवढं हे वितळलेलं तूप घेतलेलं आहे. वितळलेलंच तूप आपल्याला घ्यायचं आहे. तूप गरम करून थोडंसं हलकंसं कोमट असायला हवं, पूर्णपणे थंडही नको आणि पूर्णपणे कडकडीत गरमही नको, तर हलकंसं कोमट असायला हवं. आता हे तुपाचं मोहन ह्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आता पुन्हा एकदा हे जे मोहन आहे ना मिक्स करता करता तुम्हाला बेकिंग पावडरबद्दल थोडक्यात माहिती सांगते. कारण बेकिंग पावडर आपण यामध्ये याकरता वापरणार आहोत, यामुळे आपली जी शंकरपाळी आहे ना तेलकट होत नाही आणि फुलायला सुद्धा अगदी दुप्पट तिप्पट फुलते आणि रंगही खूप छान येतो. त्याकरता आपल्याला यामध्ये ना जी बेकिंग पावडर आहे ती वापरायची आहे. बेकिंग सोडा न वापरता बेकिंग पावडर कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात ही तुम्हाला मिळून जाईल. ती आपल्याला अगदी अर्धा चमचा घ्यायची आहे. आणि वजनाने सांगायचं जर झालं तर अगदी दहा ग्रॅम एवढी ही बेकिंग पावडर इथे घेतलेली आहे. आता मी तुम्हाला पाण्याचं सुद्धा अगदी परफेक्ट असं प्रमाण इथे सांगणार आहे. ज्या वाटीने आपण सगळे साहित्य घेतले ना त्याच वाटीने मी ते पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला एक वाटी पाणी ह्या पिठामध्ये मिक्स केलेलं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. जास्त जोर लावायची सुद्धा गरज नाही, कारण बऱ्याचदा ना हे जे पीठ आहे ना यामध्ये आपण तुपाचं मोहन जास्त वापरतो खुसखुशीत होण्यासाठी आणि पाणी जे आहे हे कमी वापरतो. त्यामुळे शंकरपाळ्या तर खुसखुशीत होतात, परंतु त्या खूप जास्त तुपकट सुद्धा होतात, त्यामुळे खायला सुद्धा त्या जास्त चांगल्या लागत नाही. आता यामध्ये ना मी टोटल बरोबर दीड वाटी एवढं पाणी वापरलेलं आहे. हे अगदी परफेक्ट आणि अचूक प्रमाण आहे. आपलं जे पीठ आहे ना परफेक्ट असं भिजलं गेलेलं आहे. आता जे दिलेलं साहित्य आहे आणि जे पाण्याचं प्रमाण दिलेलं आहे ना त्यामध्ये परफेक्ट असं पीठ भिजलं जातं, जास्त घट्ट होत नाही किंवा जास्त सैलही होत नाही आणि असंच पीठ शंकरपाळ्यांसाठी आपल्याला हवं असतं. आता हे जे पीठ आहे ना तुम्हाला आता वाटत असेल सैल आहे, पण जसं हे भिजत जाणार ना तसं थोडंसं हे घट्टसुद्धा होत जाणार आहे. हे पहा, मी जास्त काही जोर लावून मळलेलं नाही, फक्त ह्या पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हे पीठ आपण एक वीस ते पंचवीस मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहोत, कारण पिठाची क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे हे पीठ रेस्ट व्हायला थोडा जास्त वेळ लागणार आहे. कमी क्वांटिटीमध्ये असतं तर एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये हे पीठ छान भिजलं असतं, परंतु एक वीस ते पंचवीस मिनिटं आपण हे त्याला छान व्यवस्थित भिजवून देऊया. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर पीठसुद्धा छान व्यवस्थित भिजलं जातं.
हे पहा, मस्त असं पीठ भिजलेलं आहे. आता लगेचच शंकरपाळी बनवायला घेऊया. हे पीठ तुम्ही कसंही भिजवलं ना तरीही याची शंकरपाळी परफेक्टच तयार होणार आहे. यासाठी आपल्याला वेगळं काही तुपाचं किंवा दुधाचं मोहनसुद्धा घालण्याची गरज नाही. पुढे तुम्हाला दिसणारच आहे की शंकरपाळी किती खुसखुशीत आणि मस्त अशी टम्म फुगणार आहे. आता एक छोटासा गोळा आपण काढून घेऊया आणि लाटून घेऊया. हे जे प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे ना, हे अगदी परफेक्ट आणि अचूक आहे. नो फेल रेसिपी आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी ट्राय करत असाल ना, अगदी विश्वासाने ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. परफेक्ट शंकरपाळी तुमची तयार होणार आहे, अजिबात कुठेही बिघडणार नाहीये. एक किलोचं प्रमाण सांगितलेलं आहे. जर तुम्हाला दोन किलोच्या प्रमाणामध्ये बनवायचे असेल तर तुम्ही हे दिलेलं प्रमाण दुप्पट घेऊ शकता किंवा अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये जर बनवणार असाल तर दिलेलं प्रमाण तुम्ही अर्ध घेऊ शकता. तरीही तुमची शंकरपाळी परफेक्टच तयार होणार आहे. याची लिस्ट जी आहे ना, ही तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आता आपण शंकरपाळीसाठीचं जे पीठ आहे ते लाटून घेऊया. थोड्याशा जाड आकारामध्येच आपण ह्या शंकरपाळ्या बनवणार आहोत, तेव्हाच ह्या छान खुसखुशीत होतात आणि याला छान असे लेयर्स पडावे ना, इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं दाखवत आहे ना तशी फोल्ड करायचे आहे, त्यामुळे छान असे लेयर्स आपल्या शंकरपाळीला पडणार आहे. तर साधारणतः एक वेळेला असं मी केलेलं आहे. तुम्हाला जास्त लेयर्स पाडायचे असेल तर दोन वेळेला ही प्रोसेस तुम्ही करू शकता. आता हे पीठ जे आहे ना किती स्मूथ आहे तुम्हाला इथे दिसतच असेल. जेव्हा तुपाचं प्रमाण ह्या पिठामध्ये जास्त होतं ना तर तेव्हा आपलं जे पीठ आहे ना साईडने चिरा पडतात, परंतु यामध्ये ना तुपाचं मोहन कमी आहे तरीही तुम्हाला इथे दिसत असेल मस्त असं हे जे पीठ आहे ना आपलं भिजलेलंही आहे आणि छान अशी पोळीसुद्धा लाटली जात आहे. आता ही आपल्याला जास्त पातळ लाटायची नाही, जर पातळ लाटली तर आपल्या ज्या शंकरपाळ्या आहे ना ह्या जास्त खुसखुशीत होणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीची ही पोळी लाटून घेतलेली आहे. जाडी तुम्हाला इथे दाखवते. आता त्यानंतर साईडला जो भाग आहे ना थोडासा जास्त जाडसर राहतो, त्यामुळे मी हा साईडचा कट करून टाकणार आहे आणि आतमधला जो चौकोन आहे ना तो आपला अगदी असा व्यवस्थित परफेक्ट असा लाटला गेलेला असतो. आता तुम्ही याला चौकोनी शेपमध्ये याला कट करू शकता किंवा तुम्हाला डायमंड शेपमध्ये शंकरपाळीच्या शेपमध्ये जर कट करायचं असेल तर तुम्ही त्याला त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. पिझ्झा कटरने मी छान असे शंकरपाळी आता कट करून घेणार आहे. तर हे पहा ना, अगदी मस्त असे हे शंकरपाळी तयार होत आहे. कुठेही जास्त झंझट नाही, मेहनत नाही, अगदी झटकीपट तयार होणारे हे शंकरपाळे आहे. कुठेही आपल्याला वजनाचं सुद्धा जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही, तरीही शंकरपाळी परफेक्टच होणार आहे. तुम्ही जर नवशिके असाल किंवा पहिल्यांदा जर तुम्ही शंकरपाळी बनवत असाल तर ही रेसिपी बघून नक्की बनवा. अजिबात तुमचे शंकरपाळे बिघडणार नाही याची खात्री आहे. आणि बनवल्यानंतर कमेंट करायला मला अजिबात विसरू नका, कारण तुमची जी छोटीशी कमेंट आहे ना किंवा तुमची जी प्रतिक्रिया आहे ना ती कळल्यानंतर मला अजूनच छान असं प्रोत्साहन मिळतं आणि छान देखील वाटतं की माझी जी रेसिपी आहे ही कोणीतरी ट्राय करतंय आणि ती परफेक्ट होतीये. तर हे पहा, मस्त अशा चौकोनी आकारामध्ये ह्या शंकरपाळ्या आपल्या तयार करून झालेल्या आहे. आता लगेचच तळून घेऊया.
तर थोड्याफार प्रमाणामध्ये करून घ्यायच्या आणि लगेचच तळायला लागायचं. तळत असताना सगळ्यात महत्त्वाची बाब, तेलाचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला मध्यम ठेवायचं आहे. फार कडकडीत तेलामध्ये ह्या शंकरपाळ्या तळायच्या नाही आणि सुरुवातीचा पहिला जो घाणा असतो ना तो थोड्या शंकरपाळ्या टाकून तळायचा आहे, कारण तेलाचं जे टेम्परेचर असतं ना त्याचा परफेक्ट असा अंदाज आलेला नसतो याकरता. तर तेलात टाकल्यानंतर अगदी तेलावरती तरंगायला लागलेले आहे आणि फुलून अगदी टम्म फुगलेले आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल. आता मस्त असे सोनेरी रंगावर येईपर्यंत ना आपल्याला ह्या छान भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे, कमी गॅसवरती सुद्धा ह्या शंकर तळायच्या अजिबात नाही. तर हे पाहना मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. मस्त अशा लेयर्स सुद्धा आपल्या शंकरपाळीला पडलेल्या आहे. रंग अप्रतिम आलेला आहे आणि तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट सुद्धा फुललेले आहे. तर मस्त अशी ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे, तर ती ट्रिक वापरून तुम्ही नक्की ह्या शंकरपाळ्या ह्या दिवाळीला बनवून पहा. अजिबात तेलकट होणार नाही, तुपकट होणार नाही किंवा तुपाचं सुद्धा प्रमाण आपल्याला जास्त वापरावं लागणार नाही. अगदी कमी तुपामध्ये सुद्धा तुम्ही अशा परफेक्ट हलवाई स्टाईल शंकरपाळ्या घरच्या घरीच बनवू शकता. तर हे पहा, दुसरी जी बॅच आहे ना त्यामध्ये थोड्याशा शंकरपाळ्या मी जास्त तळायला घेतलेल्या होत्या. तर मस्त अशा ह्यांना सुद्धा लेयर्स सुद्धा इथे दिसतच असतील. मस्त अशा अलट पलट करत आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहे. थोड्याशा गव्हाळ गव्हाळच आपल्याला ह्या ठेवायच्या आहे, जास्त डार्क रंगावर तळायच्या नाही, कारण जेव्हा आपण तेलाच्या बाहेर काढतो ना तेव्हा सुद्धा यामध्ये प्रोसेस चालूच असते आणि जर आपण अगोदर जास्त डार्क रंगावर तळल्या ना तर नंतर त्या जास्तच काळपट होतात. त्यामुळे थोड्याशा गव्हाळ गव्हाळच आपल्याला ह्या तळून काढायच्या आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना अगदी सेम तशाच तुम्हाला सुद्धा तळून काढायच्या आहे. तर हे पहा, दुसरी बॅच सुद्धा माझी तळून झालेली आहे. राहिलेल्या शंकरपाळ्या सुद्धा आता मी सेम पद्धतीने तळून काढणार आहे. तळायला सुद्धा अगदी जास्त काही वेळ लागत नाही, मध्यम गॅसवरतीच अगदी मस्त अशा पटकन ह्या तळल्या सुद्धा जातात. सगळ्या शंकरपाळ्या इथे माझ्या तळून तयार झालेल्या आहे. रंग तर पहा ना काय सुरेख आलेला आहे आणि जरासुद्धा ह्या तेलकट दिसत नाही. परफेक्ट अशा ह्या शंकरपाळ्या इथे तयार झालेल्या आहे. दिवाळीसाठी ही एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. ज्यांना एक किलोची शंकरपाळी बनवायची असेल ना त्यांनी जे दिलेलं प्रमाण आहे ना ती वापरून नक्की बनवा. शंकरपाळी अजिबात फसणार नाही. तुम्हाला हातावरती चोळून दाखवते, ह्या शंकरपाळ्या अजिबात कुठेही तेलकट झालेल्या नाही आणि आणि हातावरती चुरूनही दाखवते, त्यामुळे तुम्हाला अगदी असा अंदाज येईल की ही जी शंकरपाळी आहे ना खरोखर बिस्किटांप्रमाणे खुसखुशीत झालेली आहे. मस्त अशी खारीप्रमाणे हिला लेयरसुद्धा पडलेली आहे. वयस्कर माणसंसुद्धा आरामात खातील एवढी ही खुसखुशीत शंकरपाळी तयार होती. दोन बोटांनी जर तोडलं ना तरीही ही सहज तुटली जात आहे. हे पहा ना, मस्त अशी आपली ही शंकरपाळी तयार झालेली आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही शंकरपाळीची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला नक्की एक लाईक करा. तसेच तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा.
आणि चॅनलवर जर माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आणि दिवाळीच्या अजून तुम्ही रेसिपी माझ्या पाहिल्या नसतील ना तर नक्की पहा. दिवाळीच्या सुद्धा भरपूर सोप्या सोप्या आणि परफेक्ट अशा रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. बघितल्या नसेल तर नक्कीच बघायला जा किंवा खाली मी प्लेलिस्टसुद्धा ॲड करणार आहे, त्यावरती जाऊनसुद्धा तुम्ही हा संपूर्ण दिवाळीचा फराळ पाहू शकता आणि बनवू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.